काही प्रॉब्लेम नाही, माझ लय वर आहे.
आदिनाथ कारखाना संजीवनी पॅनलच्या प्रचारानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण हा पॅनल लढवतोय ते आदरणीय माजी आमदार आदरणीय भाऊ, करमाळा तालुक्याचे आमदार आदरणीय नारायणराव पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले जिल्हा दूध संघाचे माजी संचालक राजेंद्र सिंह राजे भोसले, तालुक्याचे ज्येष्ठ नेते दुलाभाऊ कोकरे, जिल्हा परिषदेच्या सन्माननीय सदस्या सविता राजे भोसले, डॉक्टर पुंडे, जालिंदर पानसरे, बिभीषण आवटे, सुनील सावंत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष संतोष वारे, आदरणीय बिले सर, संजय जाधव सर, संजय सावंत, विकास गलांडे, मनोरे आप्पा, अतुल भाऊ पाटील, अल्ताफ तांबोळी, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अण्णा कांबळे, माझे मित्र व सहकारी अजित तळेकर, मंचावर उपस्थित असलेले सगळीच नेते मंडळी आणि या ठिकाणी जमलेले आदिनाथ कारखान्याचे सर्व सभासद, आपल्याला सर्वांना माहीतच आहे की या कारखान्याच्या स्थापनेमध्ये आदरणीय सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेब, आदरणीय गोविंद बापू या कारखान्याच्या उभारणीत सगळ्यात महत्त्वाचं आर्थिक सहाय्य आणि उभारणी करण्याचं काम आदरणीय नामदेवराव जगताप साहेब, त्याच पद्धतीनं त्यांचे सर्वांचे सहकारी पानाचंद गांधी, दिनकर लोंढे, गुरलिंग बाप्पा जाधव, वनाकाका लोणावत, दादासाहेब रणदिने, गिरिदासबाई देवी, कैलासवासी रावसाहेब पाटील, कैलासवासी काशीनाथ आबक या सर्व थोर व्यक्तींचं मोठं योगदान हा कारखाना उभा करण्यामागे राहिलेला आहे. सगळ्यांनी आपल्या भाषणात स्थापनेचा उल्लेख केलेला आहे. एकोणीसशे एकाहत्तर साली याच मंदिराच्या परिसरामध्ये कारखान्याची उभारण्याची सुरुवात झाली. पहिला गणित हंगाम करायला एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव झाला. आपला कारखाना अडीच एकदाच काय ते ऍडजस्ट कर, सारखं वर खाली करू नको. आपली गाळण क्षमता अडीच हजार टनाची आहे आणि कुठली उपपदार्थाची निर्मिती नसताना सुद्धा त्या काळामध्ये कारखाना कायम फायद्यात राहण्याचं काम झालेलं आहे. दोन हजार चार पाच साली भाऊ चेअरमन होते. सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त दर आदरणीय भाऊंच्या चेअरमन, थोडा वाढव रे बा. दोन हजार दोन हजार चार पाच साली भाऊंनी सर्वात जास्त दर दिला. तसं पाहायला गेलं सोलापूर जिल्ह्यातलं सगळ्यात जास्त उतारा असलेला भाग म्हणजे करमाळा तालुका आहे. सगळ्यात जास्त रिकव्हरी आदिनाथ कारखान्याची. कारण का आम्ही आदरणीय मोठे दादा बाळदादांबरोबर बसलो की या गोष्टी ऐकायचो की सोलापूर जिल्ह्यात सगळ्यात चांगली रिकव्हरी ही आदिनाथ कारखान्याची. आणि अशा पद्धतीचा कारखाना, एक चांगल्या पद्धतीनं चालणारा कारखाना विविध कारणाने अडचणीत आला. सगळ्यांनी प्रयत्न केले चालवायचे आणि प्रयत्न करत असताना आर्थिक अडचणीसमोर कारखान्याला जावं लागलं. आत्ताचं कर्ज दोनशे चौसष्ट कोटीचं आहे आणि मध्यंतरी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सगळ्यांची इच्छा होती की हा कारखाना सुरू झाला पाहिजे. तालुक्यातला ऊस इतर तालुक्यातल्या कारखान्यांना घालायला लागतो. आपला हक्काचा कारखाना बंद अवस्थेत बघून सर्व शेतकऱ्यांनी आदरणीय भाऊंकडे विनंती केली, आदरणीय नारायणाबांकडे विनंती केली, आदरणीय रणजितदादांकडे विनंती केली की तुम्ही सगळ्यांनी यात लक्ष घाला, सगळ्यांनी थोडं राजकारण बाजूला ठेवा आणि हा शेतकऱ्यांनी उभा केलेला कारखाना कसा चालला पाहिजे या दृष्टिकोनातून तुम्ही सर्वांनी जातीनं त्यामध्ये लक्ष घाला. भाऊ आपल्याला आमच्यापेक्षा तुम्ही उन्हाळी पावसाळी जास्त पाहिलेले. जुना काळ या सोलापूर जिल्ह्याला माहिती आहे, विशेषतः करमाळा तालुक्याला माहिती आहे की आमचे आजोबा आणि आदरणीय जगताप साहेबांचं राजकीय वैरत्व जरी असलं तर विकासाच्या कामात दोघं कायम एकत्र आलेले आणि हातात हात घालून काम केलेले.
वैरत्व नव्हतं, फक्त जरा विचारात होती.
राजकीय विचारसरणी म्हणजे काँग्रेसमध्येच दोन गट होते, एक वसंतदादा गट आणि एक यशवंतराव चव्हाणांचा गट. राजकीय विचारसरणीत फरक होता, परंतु जनता म्हणले की दोघं एकत्र यायचे आणि प्रश्न मार्गी लावायचे या दृष्टिकोनातून काम केलं. तोच दृष्टिकोन आदरणीय रणजितदादांनी पुढे ठेवला. जेव्हा प्रशासक बसायची वेळ आली कारखान्यावरती, दादांनी कोणतं राजकारण बघितलं नाही, सगळ्यांशी चर्चा करून सगळ्यांचीच माणसं त्या प्रशासक मंडळामध्ये टाकली आणि टाकल्यानंतर आदरणीय फडणवीस साहेबांना भेटले आणि त्यांची परवानगी घेऊन कर्जाचं पुनर्गठन झालं पाहिजे, रिस्ट्रक्चरिंग झालं पाहिजे आणि एन सी डी सीचं मदत कारखान्याला मिळाली पाहिजे म्हणून विनंती केली. आणि फडणवीस साहेबांनी जेव्हा होकार दिला, होकार दिल्यानंतर या ठिकाणी प्रशासक मंडळाने तसा प्रस्ताव तयार केला. परंतु आपलं दोनशे चौऱ्याहत्तर कोटी दोनशे चौसष्ट कोटीचं कर्ज कशातच बसत नव्हतं, म्हणून अनेक त्रुटी निघाल्या. त्या त्रुटी निघाल्यानंतर पुन्हा एकदा दादांनी संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांना सांगून, प्रशासक मंडळाला सांगून व्यवस्थितरित्या ज्या काही त्रुटी निघाल्या त्या पूर्ण करून पुन्हा एकदा प्रस्ताव आपण शासनाकडे सादर केलेला आहे. आता तो प्रस्ताव आदरणीय फडणवीस साहेबांकडे जाईल. मगाशी जसं आबा भाषणामध्ये बोलले की सगळ्यांचं कोणाबरोबर ना कोणाबरोबर कसे तर संबंध आलेले आहेत. आता रणजितदादांचे फडणवीस साहेबांबरोबर चांगले संबंध आहेत. आदरणीय भाऊंचं अजितदादांबरोबर अलीकडे थोडं जुळतंय, मधनातनं फोन असतोय भाऊंना, भाऊंनीच मला किस्से सांगितले होते. नारायण आबांचं एकनाथ शिंदे साहेबांबरोबर चांगला एक संबंध आहे. आता असं करूया आपण, आपल्या शेतकरी बांधवांनी आपल्या सभासदांनी आपल्या ताब्यात पॅनल दिल्यानंतर आपण सगळीजण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना घेऊ आणि ह्या तिघांना भेटू आणि आपल्या तालुक्यातल्या लोकांना जास्तीत जास्त जेणे तेणे आपापल्या नेते मंडळींना धरूया आणि आपला कारखाना कसा चालू होतोय, शेतकऱ्याचा कारखाना कसा चालू होतोय हेच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवायचं. कोणतंही राजकारण आणायचं नाही.
फक्त आणि फक्त एकच उद्दिष्ट ठेवायचं आहे, आमच्या सगळ्यांसमोर एकच उद्दिष्ट आहे की हा कारखाना चालू झाला पाहिजे, चांगल्या रीतीने चालला पाहिजे, ह्याचं एक्सपान्शन झालं पाहिजे, इथं उपपदार्थ निर्मिती झाली पाहिजे आणि शेतकऱ्यांचा इथल्या इथं प्रश्न सुटला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण जर पाहिलं, आदरणीय भाऊंनी, आदरणीय आबांनी, आदरणीय रणजितदादांनी तालुक्यातील सगळ्याच नेते मंडळींचा विचार करून एक चांगलं उमेदवारी या ठिकाणी सर्वांना दिलेली आहे आणि चांगले उमेदवार तुमच्या समोर आणलेले आहेत. तर माझी शेतकरी बांधवांना विनंती आहे की हा कारखाना तुमच्या मालकीचा राहण्यासाठी हे जे काही नवीन चेहरे सगळे उभे केलेले आहेत या सर्वांच्या मागं आपण ठामपणाने उभं राहावं असे मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आता कारखान्याचा विषय सोडून अजून एक दोन तीन गोष्टींवर बोलतो मी. मला आपण संधी दिली लोकसभेमध्ये जायची सगळ्यांनी, आणि हे करत असताना आदरणीय पवार साहेबांमुळं मला आता केंद्रात वॉटर रिसोर्स कमिटीवरती काम करण्याची संधी मिळालेली आणि हे करत असताना काही गोष्टींचा त्या बैठकांमधून मी अभ्यास करत होतो, तर एक धक्कादायक माहिती त्यामध्ये समोर आली की महाराष्ट्रातल्या ज्या काही प्रदूषित नद्या आहेत त्यातल्या टॉप पाच नद्यांमध्ये आपली भीमा नदी आहे. म्हणजे पुणे जिल्ह्यातून आणि आपल्या जिल्ह्यातून जे काय औद्योगिक वसाहती आहेत, शहरीकरण झालेलं आहे, हे जर पाणी व्यवस्थितरित्या शुद्ध न होता हे नदीत मिसळलं जाते आणि हे नदीत मिसळल्यामुळं अनेक दुष्परिणाम सुरू झालेले आहेत आणि भविष्यात मोठ्या दुष्परिणामांना आपल्याला समोर जावं लागणार आहे. हा माझा अहवाल आहे किंवा मी माझ्या मनाचं बोलतोय असं नाही, हा अहवाल सेंट्रल पोल्युशन बोर्डाचा आहे की भीमा नदी ही अत्यंत प्रदूषित नद्यांमध्ये गणली गेलेली आहे आणि या प्रदूषणामुळे दुष्परिणाम काय होणार आहे तर माणसांच्या आरोग्यावर परिणाम होणार आहे, जनावरांच्या आरोग्यावर परिणाम होणार आहे. त्याच पद्धतीनं सगळ्यात मोठा फटका बसणार आहे शेतीच्या उत्पन्नावर बसणार आहे. शेतीचं उत्पन्न तर कमी होणारच आहे, जमिनी नापीक होतीलच, परंतु आत्ताच मिळतं पाणी थोडं करमाळा तालुक्याला आणि त्यातून अजून नापीक झाल्या जमिनी तर काहीच राहायचं नाही, आपलं उत्पन्न घटत जाणार आहे. त्यामुळे या गोष्टीवरती सुद्धा आपल्याला भविष्यामध्ये मोठा लढा उभा करायला लागणार आहे की आम्हाला आमच्या हक्काचं शुद्ध पाणी मिळालं पाहिजे, पिण्यापासून शेतीपासून सगळ्याच गोष्टीला शुद्ध पाणी मिळालं पाहिजे. म्हणजे कोणच पिऊ शकत नाही अशा परिस्थितीचं पाणी, मी ती नोट वाचली सगळी, एवढ्या वाईट परिस्थितीचं पाणी. तरी आज आपण सर्वजण करमाळा तालुका असेल, माळशिरस असेल, माढा असेल, म्हणजे उजनीवरती जगणारे सगळेच तालुके हे अति प्रदूषित पाणी आपण पितोय. यासाठी आपल्याला सगळ्यांना लढा उभा करायला लागणार आहे आणि तेव्हा तुमच्या सगळ्यांची साथ मला लागणार आहे. मी अजून खोलात त्यात पत्रव्यवहार करतोय आणि सगळी माहिती गोळा करतोय. तर भविष्याच्या पिढी जी येणार आहे त्याच्या दृष्टिकोनातून आत्तापासून आपल्याला या गोष्टीवर लढा देऊन आपल्याला शुद्ध पाणी कसं मिळेल या दृष्टिकोनातून काम करावं लागेल. अजून एक बसल्या बसल्या माझ्याकडे निवेदन आलं होतं की ब-, आपला सीना नदीवरचा बंधारा खराब झालेला आहे. नक्कीच मी आज गेल्या गेल्या संबंधित विभागाच्या मंत्र्यांना
त्याची वर्क ऑर्डर काढली परवा दिवशी. अं, पंढरपूरचे ठिके म्हणून अं, ठेकेदार आहे गोटेगावमध्ये, त्यामुळे जाहीर करून टाका. झाली तरतूद आणि गोटेगाव.
त्याची दुरुस्ती चालू होईल आणि अजून खालून सुद्धा गळतंय असं सांगितलंय मला, आणि दरवाजे सुद्धा.